बघा, धामण प्रजातीचा साप आहे. आत्ता आपण इथली याला रेस्क्यू केलेला आहे आणि अतिशय मोठा साप आहे आणि बिनविषारी साप आहे मित्रांनो. भारत भारतातील बिनविषारी सापामध्ये आणि जास्त प्रमाणात हा आढळतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि हा तसा शेतकऱ्यांचा मित्र आहे. याला तसं काही घाबरण्याचं काम नाही, पण कोणत्याही सापाला हात वगैरे लावायचा नाही. जर कुठेही तुम्हाला कोणताही साप दिसला तर जवळील सर्पमित्रांना फोन करून त्याचा रेस्क्यू करून घ्या. आणि हा अतिशय सुंदर साप आहे, धामण बिनविषारी साप आहे. आणि आता याला आपण आज सोडायला आलो आहोत, आता सोडून देऊ. चला तर मित्रांनो, याला सोडून देऊया आपण. हा आमच्या गावाचा तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे आणि आपण या तलावातच याला सोडून देऊया. हा पाण्यातच याला थोडा थंडावा मिळेल, बाहेर ऊन खूप आहे आणि सायलेंट झालेला आहे थोडा.